मांडा टिटवाळा पूर्व परिसरात अतिक्रमण विभागाची कारवाई. महानगरपालिका अप्रभाग क्षेत्र अतिक्रमण विभागाची कारवाई. रस्ता, फुटपाथवरील अनधिकृत बांधकाम, फेरीवाले यांना हटवण्यात आले. मांडा टिटवाळा पूर्व येथे कल्याण डोंबिवली महानगरपालिका अप्रभाग क्षेत्र अतिक्रमण विभागाची कारवाई. कल्याण डोंबिवली महानगरपालिका अप्रभाग क्षेत्राचे नवनियुक्त सहाय्यक आयुक्त तसेच अप्रभाग अधिकारी जयंत चौधरी यांनी मांडा टिटवाळा पूर्व येथे अतिक्रमण पथकासोबत धडक कारवाई करत फुटपाथ व रस्त्यावरील अनधिकृत फेरीवाले, भाजीवाले व इतर व्यावसायिक यांच्या विरोधात दिनांक दहा अकरा दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच ते सातच्या सुमारास टिटवाळा स्टेशन पूर्व ते गणपती मंदिर रोड, निमकर नाका ते वाजपेयी चौक तसेच टिटवाळा स्टेशन पूर्व ते बनेली रस्ता तसेच टिटवाळ्यामध्ये इतर ठिकाणी कारवाई करण्यात आली.